शासनाच्या मालकीचा त्याच्यावर महारा मार वतन असलेला ज्याचा व्यवहार होऊ शकत नाही अशा भूखंडाच्या व्यवहाराची मान्यता फक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये दिली गेली त्याच्यामध्ये उद्योग मंत्री सुद्धा सामील आहेत उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या थोरले सुपुत्र पार्थ पवार आणि पार्थ पवारच्या मामांचा मुलगा दिग्विजय पाटील अशा या राजघराण्यातल्या सरकार घराण्यातल्या सरकारचा वरत असलेल्या मुलांच्या घरामध्ये त्यांची आमेडे नावाच्या कंपनीनं शीतल तेजवानीकडनं जिच्याकडे ही पॉवर बॅटणी आली ही पॉवर बॅटणी शीतल तेजवानीकडे कशी आली तर गायकवाड नावाच्या शेतकऱ्यांकडची ही जमीन चाळीस एकराची ज्याच्यावर कूळ आहे पासलकर नावाच्या व्यक्तींचं त्यांना सुद्धा विचारत न घेता शेतकरी गायकवाड्यांची फसवणूक केली गेली तुमची ही जमीन आम्ही शेतकऱ्यांकडनं परत मिळवून देतो आम्हाला पावरा बटणी द्या त्याची ही कागदपत्र या ठिकाणी आमच्याकडे उपलब्ध आहेत कुळाचं नाव या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे हा व्यवहार खोट बोलून दोन हजार सात पासून पाच हजार दे पंचवीस हजार दे अशा प्रकारचा व्यवहार करून या लोकांना फसवलं गेलं शासनाची मान्यता जी आयटी क्षेत्राच्या धोरणानुसार स्टॅम्प ड्युटी माफीची फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरून हा व्यवहार केला गेला पावर बॅटी जरी शीतल तेजवानीकडे असली तरी मूळ मालक जे गायकवाड परिवार आहे त्यांच्या सगळ्यांच्या सह्या घेऊन हा व्यवहार खरेदी गटाचा झाला हा व्यवहार त्वरित कॅन्सल व्हावा शासनाची फसवणूक केली गेली आपल्या वडील उपमुख्यमंत्री आहेत याचा वरदास्त सर्व तहसीलदार कलेक्टर यांच्यावर ठेवला गेला आज त्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांनी तहसीलदाराला निलंबित केलं गेले पण आमची प्रमुख मागणी आहे की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आपल्या कुटुंबाला फायदा होईल असं कृत्य त्यांच्याकडनं केलं गेलं फायदा पूर्णपणे पवार कुटुंबाला झालाय म्हणून अजितदादा यांनी खऱ्या अर्थानं राजीनामा देणं गरजेचं आहे मोदी सरकारला अशा भ्रष्ट मंत्री भ्रष्ट आमदार भ्रष्ट लोकप्रतिनिधी का आवडतात सिंचन घोटाळ्याचे एक मोदी आवाज देतात आणि दादा त्यांच्या मांडीवर जाऊन बसतात मांडीवर जाऊन सुद्धा लोकांच्या जमिनी लागण्याचं काम या ठिकाणी होतंय हे पुण्यातला तिसरा प्रकार आहे जैन बोर्डिंग लोकमान्य नगर आणि आता पार्क मुंडवा सगळ्या याच्यामध्ये आमदार खासदार मंत्री केंद्रीय मंत्री हीच लोक या ठिकाणी अडकली गेलेली आहेत यांचा राजीनामा झाला पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी शिवसेना पुणे शहराच्या वतीने या ठिकाणी आम्ही करत आहोत मदे इंडेक्स टू जो आहे त्या इंडेक्स टू मध्ये मुळशीच उल्लेख केलेला आहे आणि मुळशीचा खऱ्या अर्थानं जी चोवीस तासनं या प्रकरणाचा छडा लावला जिल्ह्या छडा लावल्यामुळे शेतकरी कुटुंबाला न्याय मिळण्याची कुठेतरी एक किलकिल निर्माण झाली त्यांना न्याय मिळवा अशी आमची मागणी आहे त्यांची फसवणूक या ठिकाणी झालेली आहे त्यांना फसवून त्याची जमीन लाटली गेली त्यांना सांगितलं गेलं शासनाच्या बाहेर वतनाची जे रिझर्वेशन आहे ते आम्ही तुम्हाला उठवून देऊ आणि तुमची जागा ही जी आम्ही तीनशे कोटी सरकार दरबारी आहे पण खऱ्या अर्थानं दोन हजार कोटीची ही जमीन शेतकऱ्यांना फसवून लाटली गेली आहे याचा आम्ही या ठिकाणी निषेध